विश्वविद्यावैभवोदकं विश्ववंद्यं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरुं. आज शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षतारोपण सोहळा या निमित्त आज इथं या व्यासपीठावर उपस्थित असलेले गौरगावचे मठाध्यक्ष षडासलब्रह्मी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी व सर्व हा जे हिरेजेवरीचे गुरुशांतलिंगेश्वर शिवाचार्य महास्वामीजी व सर्व सर्व हिरेभक्त हिरे अब्बू परिवार व मानकरी मंडळी, प्रशा सर्व प्रशासनचे अधिकारी सर्व आणि इथं आवर्जून आलेले सर्व सद्भक्त शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सद्भक्त मंडळींना शुभेच्छा देऊन आज प्रतिवर्षाप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळा इथं घडणार आहे. आज त्यांनी खूप सगळं जे काही धार्मिक विधिविधान होतं आणि सर्व आपल्या तलाव म्हणा हे सगळं केलेलं आहे. सर्व भक्तांच्या कल्याण त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या इथं त्यांनी असताना सुद्धा मल्लिकार्जुनांच्या म्हणजे श्रीशैल मल्लिकार्जुनांच्या जात्रा करत होते. त्यांच्यानंतर त्यांच्याच जात्रा आपण सर्व करत आहे. या सर्व जात्रेमध्ये आलेल्या सर्व सद्भक्तांना मनपूर्वक आपल्या संक्रांतीच्या शुभेच्छा सर्वांना देऊन आपल्या आश्वासनाला पूर्ण विराम देतो. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती.
सिद्धरामेश्वर यात्रा उदय दिनांक तेरा एक दोन हजार दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली. अकरा तारखेला शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक वादी विधी सुरुवात झाली. आज अक्षता, तिसऱ्या दिवशी होम हवन, चौथ्या दिवशी दारुकाम व पाचव्या दिवशी कपडकळी, म्हणजे पाच दिवसाचा हा कार्यक्रम. त्यादिवशी देशमुख यांच्या वाड्यात योगदंडाची पूजा होऊन हिरेबुवा व अब्बू यांची पादपूजा होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम होतो व त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर जो भगवा ड्रेस घालतो तो भगवा ड्रेस आम्ही उतरवतो. ही आठ प्रथा आहे. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी मल्लिकार्जुन मंदिरात सात काट्या मंदिरात प्रदक्षिणा घातल्यानंतर हिऱ्याबुवांच्या अशा साती काट्याची विधिवत पूजा होती. त्याच्यानंतर भक्तगण आहेत त्या सर्वांचं मला सहकार्य आहे. त्याच्यानंतर माननीय कलेक्टर साहेब, माननीय महापालिका आयुक्त त्यांचाही सहकार आहे, माननीय पोलीस आयुक्त यांचाही सरकार सत्कार मला सहकार्य आहे आणि तुमच्या सर्व
ಸಂಪಾದಿ ಶಿವಯೋಗಿ ರಮಣ ಕ್ಷೇತ್ರ ವಗಳಸ್ಥಳ ಋತು ಸದಾಕ್ಷಿಗಳು ಅಭಿ ಅಭಿವನ ಶ್ರೀ ಶಾವೇನ ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವರ ತಾನೇ ತಾನೇ ನೇಗಿಸಿದ್ದಲು ಪುಣ್ಯಪಾದಗಳು ಬ್ರಹ್ಮ ಪೇಳುತ್ತ ಬಸನ ಪೇಳುತ್ತ ಎಲೆ ದೇವ ವಿಷಾಣದಲ್ಲಿ ಮಾನಯೋಗಿ ಈರಂತ ಊರುಗಳಮ್ಮ ದಾನಗಳಮ್ಮ ಈ ಲಿಂಗಕ್ಕೆ ಹಸ್ತ ಊದುಗಳಮ್ಮ ಮಾಂಡಿ ಕೊಂಡು ನನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೊಂಡನೆ ಯಾತನ ಆತನ ಮಠ ಮಠ ಪಿತಾ ಪಿತ್ರಂಗಳು ಎಪ್ಪತ್ತೇಳು ನೂರು ವರ್ಷ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ಬ್ರಹ್ಮ ಪಡ್ಕೊಂಡೆಯ ನರಕದೊಳಗೆ ಬೀಗಲೇನು ಅವತರಿಗಳು ತಿರುಗಗಂಡಯ.